महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. इंस्टाग्रामवरील ओळखीतून त्यांच्यात प्रेम निर्माण झाले. दोन्ही घरांच्या संमतीनं त्यांनी प्रेमविवाह केला. सासरी नांदत असताना पतीनं तिच्या माहेरच्या नावावर ऑनलाईन कर्ज काढले. कर्जाचे हप्ते न भरल्यानं बँकेचे लोक तिच्या वडिलांच्या घरी जाऊ लागले. वडिलांकडून पैसे आणण्यास नकार दिल्यानं त्यानं लग्नानंतर 5 महिन्यातच पत्नीला घरातून हकलून दिलंय. याबाबत मांजरी येथील 24 वर्षाच्या महिलेनं हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी पती रोहित थोरात याच्यासह सासू सासरे, नणंद अशा 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 25 एप्रिल ते 8 सप्टेंबर 2024 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 2019मध्ये इंस्टाग्रामवरून रोहित थोरात याच्याशी ओळख झाली होती. ते दोघे एकमेकांशी मोबाईलवर बोलत होते. त्यातून त्यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोन्ही घरातील संमतीनं 25 एप्रिल 2024 रोजी त्यांचा विवाह झाला. फिर्यादी औरंगाबाद येथे सासरी नांदायला गेल्या. काही दिवस व्यवस्थित गेले. त्यानंतर वादावादी सुरू झाली. रोहित थोरात यांना सांगितले की मी बाहेरून हात उसने पैसे घेतले, तू तुझ्या वडिलांकडून पैसे घेऊन ये, नाहीतर तुला नांदवणार नाही, असं म्हणून एके दिवशी घरातून हकलून दिले. त्यानंतर तिने वडिलांकडून काही पैसे घेऊन दिले, परंतु त्यानं वडिलांकडे परत पैसे मागण्यास सांगितले. त्याला फिर्यादी यांनी नकार दिला. त्यानंतर त्यानं फिर्यादी यांच्या आधार कार्ड आणि मोबाईलवरून वेगवेगळ्या बँकेकडून ॲपवरून 7 लाखांचं कर्ज घेतलं. या कर्जाचे हप्ते न भरल्यामुळे या बँकेचे लोक फिर्यादीच्या वडिलांच्या घरी जाऊ लागले. त्यावेळी फिर्यादी यांनी पतीला हप्ते भरण्यासाठी सांगितलं असता त्यांना तुझ्या आईवडिलांकडून पैसे घेऊन ये आणि कर्जाचे हप्ते भर असं सांगितलं. त्यावेळी त्यांनी कर्ज तुम्ही घेतलं आहे, तुम्ही तुमचे हप्ते भरा असं सांगितलं. त्यानंतर त्यानं फिर्यादी यांना 7 सप्टेंबर 2024 रोजी घरातून हकलून दिलं. तेव्हापासून फिर्यादी वडिलांच्या घरी राहत आहेत. पोलिसांनी कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस हवालदार योगिता टिळेकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.